लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच चारशे पारचा नारा देशामध्ये जरी दिला असला तरी राज्याचं वातावरण खूप वेगळं आहे. या ठिकाणी मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ आणि मुंबई या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचा जोरात प्रचार सुरू आहे आणि बोलबालाही लोकांची पसंती त्यांनाच आहे. भारतीय जनता पक्षाने विश्वासात घेण्याची भावना आता लोकांमध्ये आहे. तर दुसरीकडे महागाई असेल, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण यामध्ये केलेली देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पक्षाने फसवणूक, फोडाफोडीचं राजकारण आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडणाऱ्यांना मोठा झटका बसलेला आहे. बातमी काय आहे जाणून घेऊया सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला नक्की तयार राहा. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे आमदार खासदारांना मिळाला आहे भोपळा, मिळाला आहे डच्चू. त्यात आहे गजानन कीर्तिकर यांना वयोमानानुसार त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, तर लोकसभेची त्यांची जागाही गेलेली आहे. शिवाजीराव आढळराव पाटील ज्येष्ठ नेते शिवसेनेमध्ये असताना मानपान होता, मात्र आता त्यांना शिंदेची साथ सोडत अजित पवारांवरती टीका केली होती आणि त्यांच्या तिकिटावर आज लढावं लागतंय. तर दुसरीकडे भावना गवळी विद्यमान खासदार निवडून येण्याची शक्यता नाही, त्याचमुळे त्यांनी आता या ठिकाणी संजय राठोड यांचं नाव चर्चेत आहे. उद्धव ठाकरे यांना एकंदरीत सोडून मिळालं काय, तर राजकीय कारकीर्द संपवण्याचा डावपेच मिळाला आहे. दुसरीकडे विजयबापू शिवतारे यांना जर अजित पवारांचा प्रचार केला नाही तर शिवसेनेमधून त्यांची हकालपट्टी होणार आहे, हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच उद्धव ठाकरेंना सोडून मोठा पश्चाताप होतोय आणि असाच भूकंप येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होऊ शकतो. धन्यवाद.